अध्यक्ष महोदय हे पावसाळ्यात कुठल्याही झोपडपट्टीला हातलावता येत नाही या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे आरटीओचं रिझर्वेशन आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी पी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासवर्गीय सगळे मा कुटुंब जयभीम नगरमधले सहाशे कुटुंब उठफातवर झोपले आहेत अरे थोडी तरी जणाची नाही म्हणायची जेव्हा लोकांच्या जीवाची परवा करा हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष मोदय मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा तुमारा? चौदा एकर जागा अध्यक्ष मोदी पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढवळ्यात तुम्ही बॅरिकेड करून साध्या पोलीस शंभर पूर्ण पोलिसाचा ताफा चौदा व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीयावर अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलय गर्भवती स्त्रियांना चौदा वर्षाच्या पोराला का ठोकून काढला अध्यक्ष महोदय हा कुठला न्याय आहे आहे की काय आहे कोणाचा आहे हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गाचा उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला हे कारवाई करताना सन्मान्य सदस्य नाना भाजी, भाजी, जी माहिती सभागृहात समोर असा पुढे जायचं मी तुम्हाला पुढे जायचं शासनाने या संदर्भात जमीन नोंद घ्यावी कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी